यशश्री शिंदे हत्या प्रकरणी उरणची जनता रस्त्यावर, आरोपीला फाशी देण्याची मागणी. यशश्री शिंदे ही 22 वर्षाची युवती हरवल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. पोलिसांकडून बेपत्ता तरुणीचा शोध सुरू होता. शुक्रवारी तरुणीचा मृतदेह उरणमधील कोटनाका येथील पेट्रोल पंपाजवळ सापडला. तिच्यावर धारदार शस्त्राने वार करून तिची हत्या केल्याचे निष्पन्न झाले.
या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. अतिशय क्रूरपणे शरीरावर शस्त्राने वार करून तिची हत्या करण्यात आल्याने उरणमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आरोपीला पकडण्यात पोलिसांना अपयश आल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण होते. राजकीय पक्ष, विविध सामाजिक संस्था, संघटनांनी निषेध करण्यासाठी उरणमध्ये एकत्र येण्याचे आवाहन केले होते. सर्वांनी एकत्र येत यशस्वी शिंदे हिच्या हत्येचा निषेध केला. संशयित आरोपी दाऊद शेख याला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. Vitthal Mamta Bade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.